नमस्कार मित्रांनो, the M P S C Study Room या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आज आपण इतिहासामधील महाराष्ट्रातील निवडक समाजसुधारक या टॉपिकवरील प्रश्न बघणार आहोत. तर चला मग पाहूया. प्रश्न क्रमांक पहिला, विष्णुशास्त्री चिपळूणकर यांच्या बाब बाबत खालीलपैकी कोणते विधान चुकीचे आहे? विष्णुशास्त्री चिपळूणकर यांचे बाब बाबत खालीलपैकी कोणते विधान चुकीचे आहेत? राज्यसेवा मुख्य जानेवारी दोन हजार चोवीसला आलेला प्रश्न आहे. तर पर्याय दिलेले आहेत. त्यांनी विचार लहरी हे पाक्षिक सुरू केले. दुसरा आहे, अठराशे अडुसष्ट नंतर त्यांनी शालापत्रक या सरकारी सरकारी मासिकांच्या संपादकांचे काम केले. अठराशे त्यांनी अठराशे अठ्ठ्याहत्तर साली चित्रशाळा सुरू केली. त्यांनी आर्यभूषण या छापखान्यातून केसरी आणि मराठा या वृत्तपत्राचे अंक प्र प्रकाशित केले. तर या बाबतीत पहिले हे विधान त्यांचे चुकीचे आहे. पर्याय क्रमांक एक या प्रश्नाचे उत्तर आहे. त्यांनी विचार लहरी हे पाक्षिक सुरू केले. तर चला मित्रांनो, पुढील प्रश्न बघूया. डॉक्टर पंजाबराव देशमुख यांच्या कार्याबाबत खालीलपैकी कोणते विधान चुकीचे आहे? राज्यसेवा मुख्य जानेवारी दोन हजार चोवीसला हा विचारलेला प्रश्न आहे. तर पर्याय दिलेले आहेत. एकोणीसशे पन्नास साली स्थापन झालेल्या अखिल भारतीय मागास जाती संघाचे ते अध्यक्ष होते. दुसरा आहे, बॅकवर्ड क्लासेस स्कॉलरशिप बोर्डचे अध्यक्ष होते. तिसरा आहे, एकोणीसशे अडू अडतीसमधील विदर्भ मध्य प्रांत ब्राह्मणेतर परिषदेचे त्यांनी अध्यक्षपद भूषविले. चौथा आहे, एकोणीसशे पंचावन्न साली स्थापन झालेल्या भारत कृषक समाजचे ते अध्यक्ष होते. तर या बा पंजाबराव देशमुख यांच्या कार्याबाबत खालीलपैकी कोणते विधान चुकीचे आहे? तर पर्याय क्रमांक तीन या प्रश्नाचे उत्तर आहे, पर्याय क्रमांक तीन. पुढील प्रश्न बघूया. बाळशास्त्री जांभेकरांबाबत खालीलपैकी कोणते खालीलपैकी विधाने वाचा व योग्य पर्याय निवडा. इथं योग्य पर्याय निवडा असा प्रश्न विचारलेला आहे. राज्यसेवा मुख्य दोन हजार चोवीसला आलेला प्रश्न आहे. तर पर्याय दिलेले आहेत. एल्फिन्स्टन महाविद्यालयात ते पहिले भारतीय सहाय्यक प्राध्यापक होते. नीतिकथा आणि सारसंग्रह या साहित्याचे त्यांनी लेखन केले. न्यायमूर्ती नारायण चंदावरकर यांनी इंदुप्रकाशातील एका लेखामध्ये त्यांनी त्यांचा राजकीय ऋषी असा उल्लेख केला. अठराशे चाळीसमध्ये ते रॉयल जिओग्राफिकल सोसायटी ऑफ लंडनचे सदस्य म्हणून निवडले गेले. तर मित्रांनो, ए बी सी हे तिन्ही पर्याय बरोबर आहेत आणि डी हा पर्याय चुकीचा आहे. त्यामुळे विधान ए बी सी बरोबर असून डी हे चुकीचे आहे. पर्याय क्रमांक एक या प्रश्नाचे उत्तर आहे. तर मित्रांनो, पुढील प्रश्न बघूया.
पुढील प्रश्न, खालीलपैकी कोणास दुसरे बृहस्पती म्हणून संबोधले जात असे? संयुक्त गट क मुख्य डिसेंबर दोन हजार तेवीसला आलेला प्रश्न आहे. पर्याय दादोबा पांडुरंग तर्खडकर, बाळशास्त्री जांभेकर, विष्णुशास्त्री चिपळूणकर, महात्मा ज्योतिराव फुले. तर या प्रश्नाचे उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, दुसरे बृहस्पती म्हणून कृष्णशास्त्री चिपळूणकर. पर्याय क्रमांक तीन या प्रश्नाचे उत्तर आहे. पुढील प्रश्न बघूया. टिंबटिंब यांनी आपले संपूर्ण आयुष्य हिंदू विधवांच्या उन्नतीसाठी खर्च केले आणि ते विधवेच्या विधवांच्या पुनर्विवाह मंडळाचे सचिव होते. तर पर्याय दिलेले आहेत महात्मा फुले, सावित्रीबाई फुले, रमाबाई आंबेडकर आणि प्रा महर्षी धोंडो केशव कर्वे. तर या प्रश्नाचे उत्तर आहे प्रा धो महर्षी धोंडो केशव कर्वे. पर्याय क्रमांक चार या प्रश्नाचे उत्तर आहे. पुढील प्रश्न, जोड्या लावा. सुमा समाजसुधारकांनी केलेल्या कार्याविषयी जोड्या लावा. संयुक्त गट ब मुख्य नोव्हेंबर दोन हजार तेवीसला आलेला क्वेश्चन आहे. तर समाजसुधारक आणि त्यांनी केलेले कार्य याबद्दल जोड्या लाव लावायच्या आहेत. तर पर्याय दिलेले आहेत गोपाळ हरी देशमुख, विष्णुबुवा ब्रह्मचारी, बेहरामजी मलबारी, कृष्ण विष्णुशास्त्री पंडित. तर चला पाहूया. गोपाळ हरी देशमुख, लक्ष्मीज्ञान ग्रंथाचे लेखन, अ ला दोन, म्हणजे गोपाळ हरी देशमुख यांनी लक्ष्मीज्ञान ग्रंथाचे लेखन केले. विष्णुबुवा ब्रह्मचारी यांनी भावार्थ सिंधू ग्रंथाचे लेखन केले, ब ला एक. आणि बेहरामजी मलबारी यांनी सेवा सदन संस्थेची स्थापना केली. विष्णुशास्त्री पंडित यांनी पुनर्विवाह उत्तेजन मंडळ सभेची स्थापना केली. त्यामुळे पर्याय क्रमांक तीन या प्रश्नाचे उत्तर आहे. तर पुढील प्रश्न बघूया. इंग्लिश राज्यात पोटभर अन्न मिळत नाही हा लेख कोणत्या समाजसुधारकांनी केला? संयुक्त गट ब मुख्य नोव्हेंबर दोन हजार तेवीसला आलेला प्रश्न आहे. तर इंग्लिश राज्यात पोटभर अन्न मिळत नाही हा लेख कोणत्या समाजसुधारकांनी केला? तर पर्याय आहेत गोपाळ हरी देशमुख, गोपाळ गणेश आगरकर, महात्मा ज्योतिराव फुले, बाळ गंगाधर टिळक. तर या प्रश्नाचे उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, गोपाळ गणेश आगरकर. इंग्लिश राज्यात पोटभर अन्न मिळत नाही हा लेख गोपाळ गणेश आगरकर यांनी लिहिला. पर्याय क्रमांक दोन या प्रश्नाचे उत्तर आहे. पुढील प्रश्न, वीस जुलै एकोणीसशे चोवीस रोजी स्थापन झालेल्या बहिष्कृत हितकारणी सभेच्या कार्यकारी मंडळाचे सेक्रेटरी खालीलपैकी कोण होते? पर्याय दिलेले आहेत किसन बनसोडे, ज्ञानदेव घोलप, सीताराम शिवतकर, शिवराम कांबळे. तर या प्रश्नाचे उत्तर आहे सीताराम शिवतरकर, पर्याय क्रमांक तीन. पुढील प्रश्न, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या कार्याविषयी कालानुक्रम रचना करा. पर्याय दिलेले आहेत मुंबई विधिमंडळात महार वतन सुधारक विधेयक मांडले. दुसरा आहे समाज समता संघाची स्थापना. क आहे बहिष्कृत हितकारणी सभेची स्थापना आणि काळाराम मंदिर प्रवेश सत्याग्रह. तर कालानुक्रम दिलेला आहे. तर पर्याय क्रमांक दोन या प्र खालील विवरणावरून समाजसुधारक ओळखा.
विवरण दिलेलं आहे आणि समाजसुधारक पर्याय दिलेले आहेत. तर पर्याय बघूया. अरुणोदय या आत्मचरित्राचे लेखन केले. परहम सभेचे सक्रिय सदस्य बनले. बायबल ट्रस्ट सोसायटीचे संपादक होते. इंग्रज मराठा या शब्दकोशाचे लेखन केले. तर पर्याय उत्तर आहेत बेहरामजी मलबारी, विष्णुबुवा ब्रह्मचारी, बाबा पदमजी, दादोबा पांडुरंग तर्खडकर. तर या प्रश्नाचे उत्तर आहे बाबा पदमजी. पुढील विधाने काळजीपूर्वक वाचा. अ. अठ्ठावीस सप्टेंबर एकोणीसशे एकोणीसच्या आदेशानुसार छत्रपती शाहू महाराजांनी अस्पृश्यता मानलेल्या विद्यार्थ्यांसाठी स्वतंत्र शाळा बंद केल्या. ब. अस्पृश्य विद्यार्थ्यांच्या आठपैकी तीन शिष्यवृत्ती मुलींसाठी राखीव होत्या. क. राजपुत्र शिवाजी यांच्या स्मरणार्थ शिष्यवृत्तीसाठी कोल्हापूर संस्थानाबाहेर अस्पृश्य मुलींची मुलीही पात्र मानल्या जात. तर या प्रश्नाचे उत्तर आहे अ, ब, क हे तिन्ही प्रश्न तिन्ही ऑप्शन पर्याय बरोबर आहेत. अ, ब, क. प्रश्न पुढील प्रश्न बघूया. राजर्षी शाहू महाराजांनी जबाबदारीच्या पदावर अधिकारी म्हणून अस्पृश्य मानल्या गेलेल्या व्यक्तींच्या नेमणुका केल्या. खालीलपैकी कोणते अधिकारी त्यांच्या महसूल खात्यात कार्य करत होते कार्यरत होते? तर पर्याय आहेत रामचंद्र सखाराम कांबळे, यल्लप्पा बा बाळा नाईक, धोंडदेव रामचंद्र भटकर, दत्तू संतराम पवार. तर पर्याय उत्तर आहेत पर्याय क्रमांक तीन, फक्त अ, क आणि ड, अ, क आणि ड. पुढील प्रश्न, पर्याय क्रमांक तीन हे या प्रश्नाचे उत्तर आहे. पुढील प्रश्न, राजर्षी शाहू महाराजांच्या सहकार्याने गंगाराम कांबळे यांना कोल्हापूरमध्ये सुरू केलेल्या हॉटेलचे नाव काय होते? तर पर्याय आहेत सत्यशोधक हॉटेल, सत्यसुधारक हॉटेल, सत्यार्थ हॉटेल आणि सत्यमय हॉटेल. तर राजर्षी शाहू महाराजांच्या सहकार्याने गंगाराम कांबळे यांनी कोल्हापुरामध्ये सत्यसुधारक हॉटेल, पर्याय क्रमांक दोन या हॉटेलचे नाव होते सत्यसुधारक हॉटेल, पर्याय क्रमांक दोन. तर मित्रांनो, पुढील प्रश्न बघूया. लॉर्ड कर्झन यांनी दुष्काळ निवारण निवारणार्थ दिलेल्या करवसुलीबाबत इंग्रज सरकारची जहा जाहिरातबाजी आणि सरकारी खर्चाच्या सबबीवर तीन कोटी तीस लाख रुपयांची नव्याने लादलेला कर यामधील विरोधाभास टिंबटिंब यांनी आपल्या अर्थसंकल्पावरील भाषणातून दाखवून दिला. तर पर्याय दिलेले आहेत गोपाळकृष्ण गोखले, दादाभाई नौरोजी, विल्यम वेडब वेडबर्न वेडरबर्न, सय्यद अहमद खान. तर या प्रश्नाचे उत्तर आहे गोपाळ कृष्ण गोखले, पर्याय क्रमांक एक. पुढील प्रश्न बघूया. खालील वर्णनावरून समाजसुधारक ओळखा. एस टी I मुख्य ऑक्टोबर दोन हजार तेवीसला आलेला प्रश्न आहे. लष्करी शिक्षण देणारे इन्फंट्री स्कूल सुरू केले. मूर्तिपूजेला गोरक्षण संस्था व पुणे येथे वृद्धाश्रम स्थापना केली. दुधगाव शिक्षण प्रसारक मंडळाची स्थापना केली. लक्ष्मीज्ञान व ग्रामरचना या ग्रंथाचे लेखन केले. तर पर्यायी उत्तर आहेत पर्याय क्रमांक तीन या प्रश्नाचे उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, म्हणजे ल लष्करी शिक्षण देणारे इन्फंट्री स्कूल स्थापन केले शाहू महाराज. मूर्तिपूजेला गोरक्षण संस्था व पुणे येथे वृद्धाश्रम स्थापन केले गाडगे महाराज.
दुधगाव शिक्षण प्रसारक मंडळाची स्थापना केली कर्मवीर भाऊराव पाटील. लक्ष्मीज्ञान व ग्रामरचना या ग्रंथाचे लेखक गोपाळ हरी देशमुख. पर्याय क्रमांक तीन या प्रश्नाचे उत्तर आहे. तर पुढील प्रश्न बघूया. खालील विवरणावरून समाजसुधारक ओळखा. खालील विवरणावरून समाजसुधारक ओळखा. तर इसवी सन एकोणीसशे वीसमध्ये त्यांनी महात्मा गांधींच्या अध्यक्षतेखाली अखिल भारतीय अस्पृश्यता निवारण परिषद घेतली. त्यांनी मी बौद्ध आहे असे स्पष्ट सांगितले. त्यांनी मुरली प्रथेला विरोध केला. त्यांनी बौद्ध धर्माचा जीर्णोद्धार हा लेख लिहिला. पुरुष पर्याय दिलेले आहेत किसन फाल्गुनी बनसोडे, गोपाळ बाबा वलंगकर, विठ्ठल रामजी शिंदे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. तर या प्रश्नाचे उत्तर आहे विठ्ठल रामजी शिंदे. चला मित्रांनो, पुढील प्रश्न बघूया. जोड्या जुळवा. महादेव गोविंद रानडे, गोपाळ गणेश आगरकर, राजर्षी शाहू छत्रपती, डॉक्टर पंजाबराव देशमुख. तर या प्रश्नाचे उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, म्हणजे महादेव गोविंद रानडे यांनी विधवा विवाह उत्तेजक मंडळाची स्थापना केली. गोपाळ गणेश आगरकर यांनी स्वयंवर लग्न पद्धतीचा आग्रह. राजर्षी शाहू महाराज यांनी शिवाजी राजर्षी शाहू महाराज यांनी शिवाजी वैदिक स्कूलची स्थापना केली आणि डॉक्टर पंजाबराव देशमुख यांनी शिवाजी शिक्षण संस्थेची स्थापना केली. पर्याय क्रमांक तीन या प्रश्नाचे उत्तर आहे. पुढील प्रश्न, पंडिता रमाबाईंनी रमाबाई असोसिएशनच्या अनुमतीने आपल्याला सल्ला देण्यासाठी एक सल्लागार मंडळ नेमले. त्यात खालीलपैकी कोणाचा समावेश होतो होता? रा राज्यसेवा पूर्व परीक्षा दोन हजार तेवीसला विचारलेला प्रश्न आहे. पर्याय दिलेले आहेत न्यायमूर्ती म गो रानडे, डॉक्टर आर जी भंडार भांडारकर, न्यायमूर्ती के टी तेलंग, बापू हरी देश शिंदे. तर या प्रश्नाचे उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, केवळ एक, दोन आणि तीन. केवळ एक, दोन आणि तीन. तर चला मित्रांनो, पुढील प्रश्न बघूया. पुढील वाक्य टिंबटिंब यांच्याविषयी आहेत. राज्यसेवा पूर्व परीक्षा दोन हजार तेवीसला विचारलेला प्रश्न आहे. अ महाराष्ट्राच्या शिक्षण क्षेत्रात त्यांनी महत्त्वाची भूमिका बजावली. ब त्यांनी वेगवेगळ्या विषयांवर पाठ्यपुस्तके तयार केली. क गणित आणि शास्त्रावर त्यांनी शून्य लब्धी हे पुस्तक मराठीतून लिहिले. ड केशवराव भवाळकरांनी त्यांचे चरित्र लिहिले आहे. तर पर्याय उत्तर आहे दादोबा पांडुरंग तर्खडकर, आत्माराम पांडुरंग तर्खडकर, बाळशास्त्री जांभेकर, गोपाळ हरी देशमुख. तर या प्रश्नाचे उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, बाळशास्त्री जांभेकर. पुढील प्रश्न, यांनी स्वदेशी चळवळीचा श्री गणेशा करून खादीचा पोशाख घालून सन एकोणीस अठराशे सत्याहत्तरमधील दिल्ली दरबारात हजेरी लावली. तर पर्याय दिलेले आहेत गणेश वासुदेव जोशी, सीताराम हरी चिपळूणकर, न्यायमूर्ती के टी तेलंग, महात्मा फुले. तर या प्रश्नाचे उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, गणेश वासुदेव जोशी. पुढील प्रश्न, खालील जोड्या जुळवा.
जोड्या जुळवामध्ये ए अठराशे पाचमध्ये मराठी भाषेचे व्याकरण प्रसिद्ध केले. बी अक्कलकोट राजपुत्राचे शिक्षण म्हणून काम केले शिक्षक म्हणून काम केले. अठराशे एकवीसमध्ये ते पुण्यात संस्कृत पाठशालेची स्थापना केली. अनु अरुणोदय नावाचे आत्मचरित्र लिहिले. तर या प्रश्नाचे उत्तर आहे अठराशे पाचमध्ये मराठी भाषेचे व्याकरण प्रसिद्ध केले विलियम कॅरे. एकला चार. अक्कलकोट राजपुट राजपुत्राचे शिक्षक म्हणून काम केले बाळशास्त्री जांभेकर. अठराशे एकवीसमध्ये पुण्यात संस्कृत पाठशाला शाळेची स्थापना केली चॅपलिन. अरुणोदय नावाचे आत्मचरित्र बाबा पद्मनजी. म्हणजे चार तीन दोन एक या प्रश्नाचे पर्याय ही उत्तर आहेत. तर चला मित्रांनो, पुढील प्रश्न. व्हॅलेंटाईन चिरोल यांच्या the Indian unrest या पुस्तकात the father of Indian unrest असा कोणाचा उल्लेख केला आहे? फॉरेस्ट मेन्स एप्रिल दोन हजार तेवीसला विचारलेला प्रश्न आहे. पर्याय उत्तर आहेत लोकमान्य टिळक, दा दादाभाई नौरोजी, रवींद्रनाथ टागोर, अरविंद घोष. तर या प्रश्नाचे उत्तर आहे लोकमान्य टिळक, पर्याय क्रमांक एक. पुढील प्रश्न, शिवराम महादेव परांजपे यांच्याबद्दल काय सत्य आहे? राज्यसेवा मुख्य जानेवारी दोन हजार तेवीसला विचारलेला प्रश्न आहे. पर्याय उत्तर आहेत बेळगाव येथे एकोणीसशे एकवीसमध्ये झालेल्या मराठी साहित्य संमेलनाचे अध्यक्ष म्हणून त्यांची निवड झाली होती. बी त्यांनी स्वराज्य नावाचे नियतकालिक अहिंसा आणि सत्याग्रहाच्या शिकवणी शिकवणुकीच्या प्रसाराकरता सुरू केले. तरी पर्याय उत्तर दिलेले आहेत फक्त ए सत्य आहे, फक्त बी सत्य आहे, ए आणि बी सत्य आहेत, ए आणि बी असत्य, ए आणि बी सत्य नाहीत. तर या प्रश्नाचे उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, दोन्ही ए आणि बी हे दोन्ही पर्याय सत्य आहेत. पुढील प्रश्न, टिंबटिंब ही ज्योतिबा फुले यांच्या शाळेतील पहिली अस्पृश्य विद्यार्थी होती विद्यार्थिनी होती. तर पर्याय दिलेले आहेत पार्वती साळवे, मुक्ता साळवे, जना साळवे, विठाबाई साळवे. तर या प्रश्नाचे उत्तर आहे मुक्ता साळवे, पर्याय क्रमांक दोन. पुढील प्रश्न, पुढील वाक्यात कोणाचे वर्णन केले आहे? बॉम्बे नेटिव्ह एज्युकेशन डिपार्टमेंटचे ते सेक्रेटरी होते. एल्फिन्स्टन इन्स्टिट्यूटमध्ये ते गणित आणि शास्त्राचे सहाय्यक प्राध्यापक होते. त्यांनी शास्त्र व गणितावर लेखन केले. दादाभाई नौरोजी आणि भाऊ दाजी लाड यांचे विद्यार्थी होते. तर या प्रश्नाचे उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, बाळशास्त्री जांभेकर. पुढील प्रश्न, एकोणीसशे एकोणीसमध्ये ब्रिटिश सरकारने त्यांच्या सामाजिक कार्याबद्दल केशर हिंद सुवर्णपदक देऊन टिंबटिंब यांना गौरव यांना गौरविले होते. राज्यसेवा मुख्य दोन हजार जानेवारी दोन हजार तेवीस या प्रश्न आलेला आहे या एक्झामला. पुढील पर्याय आहेत कृष्णाबाई घुमटकर, अवंतिकाबाई गोखले, उमा चक्रवर्ती, पंडिता रमाबाई. तर या प्रश्नाचे उत्तर आहे पंडिता रमाबाई. पुढील प्र पुढील प्रश्न, खालीलपैकी कोणत्या खात्याचे प्रमुख doctor B G Ambedkar B R Ambedkar यांचे व्हॉइसरॉयच्या कार्यकारी मंडळावर इसवी सन एकोणीसशे बेचाळीसमध्ये नियुक्ती झाली होती? राज्यसेवा मुख्य जानेवारी दोन हजार तेवीसला हा आलेला प्रश्न आहे. तर या प्रश्नाचा प या प्रश्नाचे पर्याय दिलेले आहेत समाज कल्याण, दुसरा कामगार, तिसरा शिक्षण आणि चौथा रेल्वे. तर या प्रश्नाचे उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, कामगार. पुढील प्रश्न, विनोबा भावे यांची भूदान चळवळ टिंबटिंब या खेड्यापासून सुरू झाली. तर विना विनोबा भावे यांची भूदान चळवळ ही पर्याय क्रमांक चार, पोचमल्ली तेलंगा या खेड खेड्यांपासून सुरू झाली. पर्याय क्रमांक चार या प्रश्नाचे उत्तर आहे. पुढील प्रश्न, भारतात होमिओपॅथीचा पहिला सार्वजनिक दवाखाना स्थापन करण्याचे श्रेय कोणाला दिले जाते? राज्यसेवा मुख्य दोन हजार जानेवारी दोन हजार तेवीसला आलेला प्रश्न आहे. पर्याय दिलेले आहेत फतेहसिंग भोसले, सयाजीराव गायकवाड, राजर्षी छत्रपती शाहू महाराज, रा राजा रणजित सिंग. तर या प्रश्नाचे उत्तर आहे राजर्षी छत्रपती शाहू महाराज. पुढील निबंध पुढील प्रश्न, पुढील निबंध कोणी लिहिले होते? राज्यसेवा मुख्य दोन हजार तेवीसला आलेला प्रश्न आहे. तीन अर्थशास्त्रे, भांडवल गेले व्यापार गेला. पर्याय उत्तर दिलेले आहेत म गो रानडे, बा ग टिळ टिळक, बाळ गंगाधर टिळक, तिसरा आहे गोपाळ गणेश आगरकर, गोपाळ हरी देशमुख. तर या प्रश्नाचे उत्तर आहे गोपाळ गणेश आगरकर, पर्याय क्रमांक तीन. पुढील प्रश्न, प्रबोधनकार ठाकरेंवर खालीलपैकी कोणाच्या साहित्याचा प्रभाव होता? राज्यसेवा मुख्य जानेवारी दोन हजार तेवीसला विचारलेला प्रश्न आहे. पर्याय दिलेले आहेत लोकहितवादी गोपाळ हरी देशमुख, बी महात्मा ज्योतिराव फुले, चिपळूणकरांची निबंधमाला, वि दा सावरकर. तर या प्रश्नाचे उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, ए बी सी. प्रबोधनकार ठाकरेंवर खालीलपैकी कोणाच्या साहित्याचा प्रभाव होता? तर लोकहितवादी गोपाळ हरी देशमुख, महात्मा फुले, चिपळूणकरांचा निबंध या या यांच्या साहित्यांचा प्रभाव होता. पुढील पर्याय क्रमांक तीन या प्रश्नाचे उत्तर आहे. पुढील प्रश्न, एकोणीसशे अठरामध्ये महर्षी रामजी शिंदे यांनी मुंबईत मुंबईत भरवलेल्या अखिल भारतीय अस्पृश्यता निवारण परिषदेचे टिंबटिंब हे अध्यक्ष होते. राज्यसेवा मुख्य जानेवारी दोन हजार तेवीसला हा विचारलेला प्रश्न आहे. तर या प्रश्न या प्रश्नाचे पर्यायी उत्तर दिलेले आहेत गणेश अक्काजी गवई, दुसरा आहे महाराजा सयाजीराव गायकवाड, तिसरा आहे सेनू रा नारायण मेढे, चौथा आहे राजश्री छत्रपती शाहू. तर या प्रश्नाचे उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, राजा महाराजा सयाजीराव गायकवाड. पुढील प्रश्न, अठराशे सहासष्टमध्ये पुनर्विवाहोत्तेजन मंडळ या संस्थेची स्थापना कोणी केली? पर्याय दिलेले आहेत गंगाधर शास्त्री फडके, बाळशास्त्री जांभेकर, ईश्वरचंद्र विद्यासागर, विष्णुशास्त्री पंडित. तर या प्रश्नाचे उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, विष्णुशास्त्री पं पंडित. पुढील
तर मित्रांनो, कसा वाटला व्हिडिओ? व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, कमेंट करा आणि असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.